मालेगाव ब्रेकिंग ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची मालेगावी पत्रकार परिषद कुठलाही गुन्हा झाला तर त्याचा तपास करून गुन्हेगारांना शिक्षा करणे राज्य शासनाची जबाबदारी मालेगाव बॉम्ब स्फोटाचा निर्णय दुर्दैवी आहे वंचित बहुजन आघाडी प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली नाराजी तो आपके ऊपर जितनी भी हमेशा हो जो हमारी मदद हो वो तो काम करके जिस मकसद से बैठे उसका इंसाफ मिल जाए आज इंसाफ के लिए सब कुछ है जी। जी। आज हम हिंदुस्तान में रहने वाला कोई भी है वो हमारा भाई भाईचारे के भाई है हमको फर्ज करना हमको इकाई रह के भाई भाईचारियों को एकदम कायम मुतर रखना है इसलिए हमको देश की कुर्बानी मती है हम सब एक और एक रह गए इसको आज्ञाक नहीं होने दे भर्ती चार उन्हें नहीं देंगे चलो ठीक है महाराष्ट्र शासनाची जबाबदारी असते की दिचे कुठे अन्याय झालाय त्या अन्यायाला नुसतं वाचा फोडणं नाही तर इन्वेस्टिगेट करना संचोधन करना जे आरोपी आहेत त्या आरोपींना असं पकडणं पकडलेल्या आरोपींना कोर्टासमोर हजर करणं आणि त्यांनी केलेल्या आरोपाप्रमाणे त्यांना शिक्षा होणं ही महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे मालेगावच्या ब्लास्टमध्ये सुद्धा चौकशी झाली आणि त्याच्यातला निर्णयही आला हा निर्णय दुर्दैवी आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आठ जण दगावलेत अशी असणारी परिस्थिती आहेत आणि नव्वद पेक्षा जास्ती लोक इंजर्ड आहेत अशी असणारी परिस्थिती आहे अशा कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाने संघटना कुठली असेल व्यक्ती कुठली असेल त्याचा विचार न करता अपील करणं हे गरजेचं आहे मालेगाव ब्लास्टमधल्या आरोपींना जे कोर्टामार्फत सोडण्यात आलेलं आहे ते ट्रायल कोर्टाने सोडलेलं आहे हा ट्रायल कोर्टाचा निर्णय योग्य आहे की नाही याच्याबद्दल अपील होणं गरजेचं आहे ज्या प्रमाणात ट्रायल कोर्टमध्ये एखाद्याला फाशीची शिक्षा झाली किंवा जन्मठेपाची शिक्षा झाली तर ती ताबडतोब त्याला दिल्या जात नाही तर हायकोर्टामार्फत ती कन्फर्म केली जाते अशी परिस्थिती आहे त्याचप्रमाणे याही याच्यामध्ये हायकोर्टामध्ये महाराष्ट्र शासनाने अपील केली पाहिजे असं आव्हान मी महाराष्ट्र शासनाला करतोय माझी जी काही बैठक या ठिकाणी झाली त्या बैठकीच्या माहितीतून आणि अगोदर येणाऱ्या माहितीमधून अनेक संघटना मुस्लिम आणि नॉन मुस्लिम संघटना या अपील करण्याच्या मूडमध्ये आहेत अशी परिस्थिती आहे या संघटनात्मक जो अपील होण्याचा भाग आहे मुस्लिम आणि नॉन मुस्लिम संघटनांचा त्यांच्याबरोबर आम्ही असा संवाद साधणार आहोत आणि संवाद साधून त्यांनी एकमेकांशी कोऑर्डिनेट करत एकमेकाला सहकार्य करत त्यांनी अपील दाखल करावं असं आम्ही त्या ठिकाणी पाहणार आहोत पण माझ्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने ही पाळी आणि नामुष्की स्वतःवरती येऊ नये की खाजगी संस्था मुस्लिम नॉन मुस्लिम या मालेगाव ब्लास्टसाठी अपील करतात आहेत अशी परिस्थिती येऊ नये महाराष्ट्र शासनानेच हे अपील करावं पण त्याच्याच बरोबर एक मोबा द्यावी की जे आठ विक्टिम्स आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना त्यांच्या मर्जीतले वकील ही लावण्याची संधी त्या ठिकाणी देण्यात यावी महाराष्ट्र शासन गंभीररित्याने याच्यावरती विचार करेल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि यातून एक योग्य तोडगा निघेल असं मी त्या ठिकाणी मानतो